हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर चला, नवीन दिवसाची एक नवीन सुरुवात झालेली आहे. कालच जे आहे ते आम्ही सामान घेऊन आलो होतो. कालचा जो आहे तो व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, बघितलं नसेल तर नक्की जाऊन चेक करा. त्याच्यामध्ये जी पितांबरी संपली होती ती पितांबरी काल येताना घेऊन आलो आणि म्हटलं की आज जे आहे ते देव छान स्वच्छ साफ करूयात. दिवाळीमध्ये जे आहे ते देवघर स्वच्छ केलं होतं. त्यानंतर आता गावावरून परत आलो होतं, तर म्हटलं की चला देवघरासोबत जे आहे ते देवांची पण स्वच्छता जरा करूयात. त्यामुळे जे आहे ते पितांबरीने आज देव घासायला घेतले होते.
ते
काही लवकर उठले होते आणि aashu पण जे आहे ते जरा झोपला होता. मग म्हटलं की पटकन जे आहे ते असे देव स्वच्छ करून घेऊयात आणि नंतर जे आहे ते देवपूजा करूयात. देवघर स्वच्छ सुंदर असेल तर मनाला पण प्रसन्नता वाटते आणि घर पण जे आहे ते फ्रेश असल्यासारखं वाटतं. आणि कालच येताना जे आहे ते नवीन उदबत्त्या पण आणल्या होत्या आणि मला ते ट्राय पण करायचे होते की त्याचा जो आहे तो फ्रॅग्रन्स कसा आहे आणि कसं नाही ते. तर म्हटलं की ते पण एक काम होऊन जाईल. आणि aashuचं बघा, मला वाटलं की तो जरा वेळ जास्त झोपेल जेणेकरून माझे ते जे देव आहेत ते पण साफ करून होतील, पण कशाचं काय, aashu पण जे आहे ते लगेचच उठला. मग त्याला जे आहे ते माझ्यासोबतच घेतलं आणि मग म्हटलं की चला देवांची जे आहे ते स्वच्छता पटकन आहे ते करून घेऊयात, म्हणजे aashuला जे आहे ते पाण्यात जास्त वेळ खेळता येणार नाही.
मी जे आहे
ते नेहमी पितांबरीनेच देव घासते आणि मला जे आहे ते पितांबरीने देव घासले होते स्वच्छ वाटतात, तर त्यामुळे मी आहे ते नेहमी पितांबरी वापरते. पण झालं असं की काल मला जी पितांबरी हवी हवी होती ती तर काही मिळाली नाही, पण त्याच्याऐवजी जी होती ती दुसरीच होती आणि प्लस त्याच्यावरती बाय वन गेट वन फ्रीची पण ऑफर होती. मग म्हटलं की चला ती जी आहे ती घेऊन टाकूयात, आता नसण्यापेक्षा काहीतरी घेऊन गेलेलं बरं, मग म्हणून मी आहे ती घेऊन आले. पण आज जे आहे ते मी त्याने साफ करत होते देव आणि तामन, तर त्याने काही मला एवढं असं छान वाटलं नाही की निघाले म्हणून, आणि बराच वेळ आहे ते मला घासावं लागलं त्या पितांबरीने. मग म्हटलं की चला ठीक आहे, बाय वन गेट वन free पण होती आणि त्यातल्या त्यात जी होती ती पटकन म्हटलं यूज करून टाकावी आणि आपल्याला आपण जी नेहमी वापरतो ती घेऊन यावी म्हटलं.
म्हटलं.
माझ्याकडे जे चांदीचं तांब्या भांडं आहे देवासाठीचं ते तर खूपच काळं झालं होतं, तर मग मी जे आहे ते तांब्या भांडं कोलगेटने घासते किंवा आपली जी टूथपेस्ट असते त्याने घासते. त्याने जे आहे ते चांदीची भांडी खूप छान निघतात. तुम्ही पण नक्की ट्राय करा. त्यानंतर जे आहे ते मस्त अशी देवपूजा केली, छान अशी जी आहे ते नवीन उदबत्ती आणली होती ती लावली. त्याचा जो वास होता तो खरंच खूप छान होता. मी गेल्या व्हिडिओमध्ये पण shortsमध्ये पण जे आहे ते ऑलरेडी अपलोड केलेलं आहे की मला जो आता सध्या आहे ते कच्चा बेल नावाचा जो धूप कांडी आहे ती खूप जास्त आवडती आहे घरामध्ये, तर आता सध्या जे आहे ते मी तीच वापरते आहे. आणि तसंच जे आहे ते आणखी मी दोन प्रकारच्या पण वेगवेगळ्या घेऊन आलेले आहे, त्यांचा पण रिव्ह्यू जो आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करेल. त्यानंतर मग मी आले किचनमध्ये आणि आज मला जे आहे ते aashuसाठी नाश्ता बनवायचा होता. मला तर काही एवढी भूक नव्हती, मग म्हटलं की चला मी जे आहे ते डायरेक्टली जेवणच करेल आणि जे आहे ते आशूला आणि आशूच्या बाबांना नाश्ता बनवेल. तर आज आशूच्या नाश्त्यामध्ये मी बनवलं होतं की ओट्स. त्याला जे आहे ते प्लेन ओट्स खूप जास्त आवडतात, म्हणजे त्याच्यामध्ये काही मसाले वगैरे टाकायचे नाहीत, फक्त जे आहे ते हर्ब्स, ऑर्गॅनो आणि ब्लॅक पेपर पावडर असते ती टाकायची.
पिझ्झा
म्हणजे कढईमध्ये जे आहे थोडंसं बटर घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे सगळं टाकायचं, ओट्स टाकायचे, थोडासा वेळ जे आहे ते परतायचे आणि छान अशी कोथिंबीर घालायची, पाणी टाकायचं आणि शिजवायचे. आणि थोडेसे असे जे आहे ते पाणी जास्त टाकायचं, त्याच्यामुळे जे आहे त्याची थोडीशी ग्रेव्ही बनते. आणि असे जे ओट्स असतात ते आशूला आणि आशूच्या बाबांना खूप जास्त आवडतात आणि ते जे आहे ते दोघं आवडीने खातात. सकाळी छान असं कडक ऊन पडलं होतं, म्हटलं की चला आता पाऊस जो आहे तो थांबलेला दिसतोय आणि आज जे आहे ते मस्तपैकी ऊन पडेल, तर जास्तीचे जे आहे ते कपडे धुवायला काढावेत. पण कशाचं काय, जे आहे ते ऊन थोडा वेळ होतं, त्यानंतर जे आभाळ आलं, त्यानंतर पावसानेच हजेरी लावली. तर मला जो आहे तो बेड आवरायचा होता. सकाळी जे आहे ते मला हे काम करायचं होतं, पण आशूमुळे काही मला ते काम करता आलं नाही. मग म्हटलं की चला त्याचं जे आहे ते खाणंपिणं करावं, नाश्ता करावा, त्याची आंघोळ करावी आणि त्याच्यानंतर जे आहे ते बेड आवरायला घ्यावा.
मग बाबा
ऑफिसला गेल्यानंतर आशू काय घरात एकटा असतो, त्याला बोर होतं, मग तो जो आहे तो मला अशी कामामध्ये मदत करतो किंवा मग कधी कधी माझं काम वाढवून पण ठेवतो आणि मला पण मग जे आहे ते थोडा वेळ त्याच्यासोबत असं खेळायला मजा येते. मग त्याचा पण जे आहे ते थोडा टाईमपास होतो आणि त्यानंतर तो जो आहे तो शांतपणे मला स्वयंपाक पण करून देतो आणि मग चिडचिड पण करत नाही. आणि मी बऱ्याच जणांच्या तोंडून असं ऐकलं की लहान मुलं जे आहे ते खायला खूप त्रास देतात, पण आशू बाबतीत असं मला कधी काही अजूनपर्यंत जाणवलं नाही आहे की तो खायला खूप त्रास देतो की काय. आत्तापर्यंत त्याने जे आहे ते मी बनवलेलं सगळं खाल्लेलं आहे आणि खूप छानपणे खाल्लेलं आहे. कधीच असं झालं नाही की त्याने म्हणजे असं खायला खूप त्रास दिला आहे मला, मग मला त्याच्यासाठी काही वेगळं बनवावं लागलं, तर असं काहीच नाही झालेलं. आणि आता तर असं तो जे 1.75 वर्षाचा झाला आहे आणि मी जे बनवेल तर ते तो खातो. म्हणजे आमच्या स्वयंपाकासोबत आता त्याचा पण जो आहे तो मला आता स्वयंपाक बनवावा लागतो, त्याला असं वेगळं काही मी आता बनवत बसत नाही. 1.5 वर्षापर्यंत आहे ते मी त्याला वेगळं असं बनवत होते, पण आता जो आहे तो आमच्यासोबतच तो आमच्याच ताटातला जे आहे ते तो खातो. त्यामुळे आता माझा पण जो आहे तो वेळ वाचतो आणि आम्ही जो स्वयंपाक करतो तोच त्याला आता जे आहे ते आम्ही त्याला देतो. आणि आज तर मी मटकीची आमटी बनवायला घेतली होती आणि मटकी तर आमच्याकडे आठवड्यातून एकदा असतेच असते. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी घरी असताना मटकीची भाजी बनवली होती. जसं की कुकरमध्ये मी जे आहे ते कांदा तेलात जे आहे ते कांदा परतते, हळद टाकते आणि मटकी टाकून जे आहे ते एक शिट्टी करते आणि शिजवून घेते. आणि मग अशी अळणी मटकी जी असते ती आशूला खायला देते. पण त्याच्यासोबत जे आहे ते आता आशू काय करतो की आता त्याला अळणी मटकी एवढी काही खास आवडत नाही, तर मग त्याच्यामध्ये जे आहे ते थोडंसं असं मी जे आपल्यासाठी बनवलेली मटकी असते तिखटाची ती थोडीशी ॲड करते, जेणेकरून ते बॅलन्स होतं, म्हणजे त्याच्या अकॉर्डिंग त्याच्या टेस्टनुसार जे आहे ते बॅलन्स होतं आणि ते तो खूप आवडीने खातो.
अशी
ही मटकी बनवून तुम्ही तुमच्या लहान बाळांना ॲज अ सूप म्हणून पण देऊ शकता. आशू जे आहे ते लहानपणी असं सूप प्यायचा, पण हल्ली आता तो आहे तो सूप एवढं प्यायला मागत नाही. आता जे आहे ते मटकीचे दाणे पण जो शिजवलेले दाणे असतात त्याच्यामुळे तो खातो पण आता आवडीने. आणि त्याच्यासोबत जो आहे तो त्याला भात खूप जास्त आवडतो, मटकीची आमटी आणि भात जो आहे तो आवडीने खातो. एका साईडला माझा कांदा परतत होता, म्हटलं की चला दुसऱ्या साईडला जे आहे ते भांडी पण जे आहे ते पटकन चोळून टाकावीत.
तो
होत माझं काय होतं ना की मला जे लगेच भांडी पडली ना की लगेचच जे आहे ते चोळून टाकायची सवय, म्हणजे जो आहे तो नंतर भांड्याचा ढिगारा पडत नाही आणि नंतर जेवणानंतरची भांडी पण कमी होत पडतात आणि मग पटकन घासून टाकली की आपल्याला निवांत वेळ मिळतो. नाहीतर मग एकदमच जो भांड्याचा लोड पडला ना तर मग मला घासायचा खूप जास्त कंटाळा येतो. त्यामुळे जे आहे ते जशी भांडी पडतील तशी मी थोडी थोडी करून घासून पटकन जे आहे ते फळीला मांडून देते. किचन ओटा छोटा असल्यामुळे काय होतं की किचन ओट्यावरती जास्त पसारा पण होत नाही आणि त्यातल्या त्यात जो आहे तो आता aashu पण किचन ओट्यावरती उभा राहायला लागल्यापासून त्याचा जो आहे तो भांड्यांचा पसारा जास्त असतो.
किचन
म्हणजे मी जी पण काही भांडी घासून ठेवलेली असतात ती आहे तो पुन्हा काढतो आणि त्याच्यामध्ये पाणी पीठ असं सगळं खेळत बसतो आणि मग पुन्हा मला जे आहे ते ती भांडी चोळून टाकावी लागतात. म्हणजे मला घासलेलीच भांडी जी आहे ती डबल डबल घासावी लागतात. पण मला असं वाटतं की चला तो पण आहे तो माझ्यासोबत एन्जॉय करतो आहे, थोडा वेळ शांत बसतो आहे, म्हणजे स्क्रीनपासून जो आहे तो थोडा लांब राहतो आहे आणि माझं पण आहे ते त्याच्याकडे लक्ष राहतं. या उद्देशाने जे आहे ते मग मी त्याला माझ्यासोबत स्वयंपाक करताना घेते. लहान मुलांना पण आपल्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व करा असे सगळेजण म्हणतात. मग मी पण जे आहे ते आता जेव्हा पण स्वयंपाक करते तेव्हा aashuला माझ्या शेजारी असं उभं करते, जेणेकरून त्याचा पण जो आहे तो इंटरेस्ट थोडासा वाढावा. स्वयंपाकामध्येच नाही तर म्हणजे सगळ्याच गोष्टींमध्ये, म्हणजे तो जो आहे तो शांत बसेल आणि थोडासा जो आहे तो स्क्रीन टाईमपासून दूर राहील. आणि इथे बघा माझं जे आहे ते किटलीतलं तेल संपलं होतं. गावी जायच्या आधी मला हे काढून ठेवायचं होतं, पण परत म्हटलं की गावाला जायचं आहे आणि मग वापरात काही येणार नाही, मग म्हटलं गावावरून आल्यानंतर ते आहे ते तेल फोडून द्यावं. आणि मी जे आहे ते किटलीला अशी पिशवी लावते, जेणेकरून जे आहे ते किटली खराब होत नाही. नाहीतर मग जर पिशवी नाही लावली किटलीला तर मग एक चिकट थर जो आहे तो किटलीवरती साचायला सुरुवात होते आणि नंतर जेव्हा पण आपल्याला किटली स्वच्छ करायची असते तेव्हा तर काय मग तो निघत नाही आणि मग बराच वेळ जातो त्याच्यामध्ये किटली साफ करायला. मग मी जे आहे ते असा पेपर किंवा मग जो पिशवी असते ती लावून देते, मग जेणेकरून जे आहे ते किटली पण खराब होत नाही आणि जे आहे ते लगेचच घासायची पण गरज पडत नाही. तर माझा इथे सगळा स्वयंपाक बनवून तयार होता. aashuला जे आहे ते आईने मटकी काढून ठेवली होती, आम्हाला होती ती आमटी टाकली होती, भात आणि चपाती केली होती.
एवढा
सगळा स्वयंपाक करून त्यानंतर aashuला झोपवून तो झोपल्यानंतर क्लिनिंगची सगळी कामं केली आणि एडिटिंगची कामं आहे ते सगळं करून परत संध्याकाळ होते आणि संध्याकाळच्या वेळेला परत पुन्हा प्रश्न पडतो की आता भाजीला काय बनवायचं. पण मी सकाळी जे आहे ते मटकीची आमटी जास्तची बनवून ठेवली होती आणि aashuला जे आहे ते एक चपाती पण गरम गरम केली होती. भात पण सकाळचा होता, त्या सकाळी काही कोणी जास्त जेवण केलं नाही, त्यामुळे सकाळचं जे होतं ते तसंच शिल्लक होतं. मग म्हटलं की चला आता जे आहे ते फक्त भाकरी करावी आणि नैवेद्यासाठी म्हटलं तर आता सकाळचंच सगळं असल्यामुळे देवाला काही नैवेद्य दाखवता येणार नाही. मग म्हटलं की देवासाठी आहे ते खीर बनवून ठेवावी, म्हणजे जे आहे ते नैवेद्याला आज खीर म्हणजे खीरचा जो आहे तो नैवेद्य आज देवाला दाखवता येईल.
गावावरून
गावावरून येतानाच बाजरीचं पीठ दळून आणलं होतं आणि मग ताजं ताजं पीठ असतं तेव्हा जे आहे ते भाकरी खायला पण छान लागतात. नंतर पीठ थोडंसं जुनं झालं की ते कडसर लागायला सुरुवात होते आणि भाकरी पण जे आहे ते वळणी पडत नाही. मग म्हटलं की चला भाकरीचं पीठ आहे ते संपवायला सुरुवात करूयात.
आणि मग मस्तपैकी दोन भाकरी केल्या आणि त्याच्यासोबत जे आहे ती मटकीची आमटी, भात होता आणि खीर तर होतीच होती. मग म्हटलं की आज असा मस्तपैकी बाजरीच्या भाकरीचा आणि मटकीच्या आमटीचा बेत करूयात. आणि आता मी हा जो व्हिडिओ आहे तो इथंच संपवते.
I hope.
तुम्हाला हा सिम्पल व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.